नमस्कार, व्हेज दम बिर्याणी कशी बनवायची ती आज रेसिपी बघूया. अगदी सिंपल आणि सोप्या पद्धतीने अशा प्रकारे व्हेज दम बिर्याणी जर तुम्हाला बनवायची असेल तर माझा व्हिडिओ न स्किप करता तुम्ही सविस्तर बघा आणि मी कशा पद्धतीने बनवलेली आहे तेही बघा. आता त्यासाठी मी काय काय साहित्य घेतले, भाज्या घेतलेल्या आहेत ते बघा. व्हेज दम बिर्याणीसाठी बाउलमध्ये फ्लावर घेतलेलं आहे मी 200 ग्रॅम एवढं आणि फ्लावरही मोठं मोठं कापून घेतलेलं आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. एक वाटी मटार घेतलेली आहे, एक 50 ग्रॅम एवढी फरसबी घेतलेली आहे आणि एक गाजर घेतलेलं आहे. सगळ्या भाज्या ह्या मोठ्याच कापून घेतलेल्या आहेत बघा. आणि भाज्या मी शिजवणार नाही आधी, मी सगळ्या एकत्र मिक्स करणार आहे मसाले घालून. पुदिना घालून घ्यायचे आहे 3-4 पानं, हिरवी मिरची घालायची आहे 2-3, तुम्ही तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार करा. खडे मसाल्यामध्ये तेजपान 1, दालचिनी 1, हिरवी वेलची 1, चक्री फूल 1, मसाला वेलची 1 आणि 3-4 लवंग आणि 10 ते 15 काळी मिरी घालून घ्यायची आहे. 1 चमचा धणा आणि जिरेपूड आणि पाव चमचा हळद घालायची आहे आणि 1.5-2 चमचे लाल तिखट, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता, आणि 2 चमचे बिर्याणी मसाला. आणि त्या बिर्याणी मसाल्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, मी बनवलेला आहे तो. तुम्ही बाहेर नसेल तर बाहेरचाही घेतलात बाजारातला तरी चालेल. 2 चमचे दही, 1 चमचा आलं लसणाची पेस्ट. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून 10 ते 15 मिनटं असं मॅरिनेट करून घ्यायचं आहे. बघा मस्त असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये मीठ पण घालून मिक्स करून घ्यायचं आहे. आता सर्वप्रथम पाणी गरम करत ठेवायचं आहे. पाण्यामध्ये एक तेजपान, 2 लवंग, 1 दालचिनीची काडी आणि 2 वेलची आणि 1 हिरवी मिरची घालून ह्याला मीठ घालून उकळवून घ्यायचे पाणी. आणि त्यामध्ये मी 1.5 कप बासमती घेतलेला आहे, तुम्ही त्यामध्ये 1 कपही घेऊ शकता. तो पाणी उकळल्यानंतर तो ह्यामध्ये पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असा 80% त्याला शिजवून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे, कारण जास्त शिजवला, ओव्हरकुक केला तर बिर्याणी ही चिकट होते. आता ह्याला 80% शिजवल्यानंतर ह्याला बाजूला एका जाळीमध्ये काढून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे मस्त असा सुटसुटीत असा बासमती राईस मी शिजवून घेतला. आता एका कढईमध्ये मी तेल गरम करत ठेवलेलं आहे 3 ते 4 चमचे. त्यामध्ये सर्वप्रथम काजू फ्राय करून घ्यायची आहे आणि फ्राय झाल्यानंतर ती काढून घ्यायची आहे. आणि त्याच तेलामध्ये आपल्याला 2 मी कांदे घेतलेले आहेत उभे उभे चिरून, ते व्यवस्थित सोनेरी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. बघा अशा प्रकारे मस्त असे सोनेरी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आणि त्यातला आपल्याला अर्धा कांदा बाजूला काढून घ्यायचा आहे. बघा मस्त असा फ्राय करून असा लालसर असा फ्राय करायचा आहे. आता हा फ्राय झालेला आहे, यातला अर्धा काढून घ्यायचा आहे. आता ह्याच तेलामध्ये आपण एक टॅमॅटो घेतलेला आहे, त्याची प्युरी करून घेतलेली आहे, ती घालून घ्यायची आहे आणि हे मॅरिनेट केलेलं सगळे भाज्या घालून घ्यायच्या आहेत.
मस्त अशा. आणि ह्याला ओव्हरकुक करायचं नाही, शिजवायचं नाही. त्यात थोडेसे काजू घालून घेतलेले आहेत आणि ह्याला अगदी थोडंसं 2 मिनटं असं हाय हीटवर फुल आचेवर असं शिजवून घ्यायची आहे. जास्त शिजवायची नाही, कारण ह्या भाजीला आपण वर राईस ठेवून आपल्याला दम द्यायचा. आता ह्यावर हा राईस घालून घ्यायचा आहे. भाज्या न शिजवताच अगदी थोडेसे गरम करून घेतलेले शेकवून, आता त्यावर असा हा राईस घालून त्यावर काजूचे तुकडे, पुदिना घालायचा आहे थोडासा, 3-4 पानं, केशर भिजवलेले मी दुधात ते घालून घ्यायचे आहे. तुम्ही केशरऐवजी फूड कलरही घालू शकता. आणि ह्याला तुम्ही तुपाने स्मोकही देऊ शकता. कोळसा गरम करून वाटीमध्ये तो तुपामध्ये ठेवून ह्याला त्याचाही स्मोक देऊ शकता. कांदे फ्राय केलेले वर घालून घ्यायचे आणि थोडंसं 1-2 चमचे असं तूप घालायचे, ऑप्शनल आहे, खात असतील तर घाला. आणि ह्याला साईडला कडेला पीठ, गव्हाचा पिठाचा आटा लावून आणि असं लीड त्याचं घट्ट असं सील करून घ्यायचं आहे बघा झाकण. आणि ह्याला जवळजवळ खाली ह्याच्या खाली जाड कढई नसेल तर त्याच्याखाली तवा ठेवा आणि त्याला मंद आचेवर असं आधी सुरुवातीला 1 मिनिट फुल आचेवर आणि नंतर मंद आचेवर असं 20 ते 25 मिनिटं दम द्यायचा आहे. बघा किती 20 ते 25 मिनिटांनी आपली ही बिर्याणी, दम बिर्याणी मस्त अशी तयार आहे. अगदी सुटसुटीत अशी बिर्याणी होते. आणि अशाच प्रकारे तुम्हीही बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगा कशी झाली. बघा किती सुटसुटीत आणि सुंदर अशी. आणि खाली त्याला भाजी खाली ती अगदी व्यवस्थित असे पातळ अशा चमच्याने अशी वर खाली करू शकता तुम्ही. बघा मस्त असा कलर पण आलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हीही बनवा आणि मला सांगा कमेंट्समध्ये कशी झाली ती. आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असतील तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच माझे नवनवीन व्हिडिओ येत आहेत, रेसिपी येत आहेत, त्या पाहायला विसरू नका. धन्यवाद.